राज्यातील एकोणतीस महापालिका निवडणुकांची आज घोषणा होण्याची शक्यता आहे. महापालिका निवडणुकीच्या तारखांची ही घोषणा झाल्यास महाराष्ट्रातील एकोणतीस महापालिकांसाठीचं बिगुल आज वाजणार आहे. दरम्यान कोणकोणत्या महापालिका निवडणुका प्रलंबित आहेत पाहूयात ग्राफिक्सद्वारे. महाराष्ट्रातल्या महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. आपण या महापालिका बघतोय: मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, संभाजीनगर, मालेगाव, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, पनवेल, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, तसंच भिवंडी, वसई विरार, मीरा भाईंदर, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, नांदेड, लातूर, परभणी. पुढारी वृत्तसमूहाच्या मल्टीमीडिया संपादक मृणालिनी नानिवडेकर आपल्यासोबत आहेत. मृणालिनीजी, कशा प्रकारे पाहताय, जवळपास सात वर्षानंतर या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. सगळ्यांचं लक्ष अर्थातच प्रामुख्यानं मुंबईवर असेल, पण त्याचवेळी या सात वर्षांमध्ये सगळी शहरं मोठी होत चाललेली आहेत. तुम्ही कसं बघताय राजकीय गणित?
महाराष्ट्रामध्ये जो काय राजकीय संघर्ष सुरू झालेला आहे त्याचा सगळ्यात शेवटचा टप्पा हा महानगरपालिकेच्या निवडणुका असतील.
बरोबर आहे,
शहरं प्रचंड वाढली आहेत. महाराष्ट्रातलं शहरीकरण बावन्न टक्क्यांपेक्षा जास्त झालेलं आहे. ही बरीच शहरं बकाल आहेत, तिथे योग्य सोयी सुविधा नाहीत, नागरिकांना उत्तम जीवनमानाची इच्छा आहे. त्यामुळे राजकीय पक्ष सात वर्षांच्या प्रलंबित निवडणुकांमध्ये नागरिकांना नेमकं कोणतं आश्वासन देत आहेत ते सर्वात महत्वाचं आहे. राजकीय दृष्ट्या बघितलं तर अर्थातच महत्वाचं राहणार आहे, महायुती पुन्हा एकदा महाविकास आघाडीवर मात करू शकते का?
बरं,
आणि आपण म्हणालात त्याप्रमाणे मुंबई महानगरपालिका हे तर एक महाभारत महायुद्ध.
बरोबर आहे. धन्यवाद मृणालिनीजी आपल्या या विश्लेषणासाठी. आपल्या.